लाडकी बहीण योजना जी आहे ही लाडकी बहीण योजना नाही तर ही लाडकी खुर्ची योजना आहे असं आहे की राज्यामध्ये एकूण सहा कोटी त्रेपन्न लाख आणि सातशे सत्तावीस महिला ब ब महिला आहेत आमच्या महिला भगिनी आहेत हे लोक किती जणांना ह्या लाडक्या बहीण योजनेचा मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा लाभ देणार आहेत किती देणार आहेत याची कल्पना आहे तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे एक कोटी तेरा लाख आणि तीनशे तेवीस महिलांना फक्त याचा लाभ मिळणार आहे याचा अर्थ पाच कोटी पाच कोटी आणि त्रेपन्न लाख महिलांना ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आणि त्या एक कोटी तेरा लाख महिलांमध्ये तीन तिघाडा ती काम बिगाडा देवेंद्र फडणवीसला देवा भाऊ तुम्ही मला योजना दिली म्हणून ते श्रेय घेला जात आहेत एकनाथ शिंदे नाथ एकनाथांचा काहीतरी वगैरे असा अनाथांचा नाथ, नाथ वगैरे असे मी बोर्ड वाचले ते घ्यायला जात आहेत अजितदाबा ते ते श्रेय घ्यायला जात आहेत आणि बहिणी ह्या समजून चुकलेल्या आहेत योजना एकच लाभ एकच आणि तीन तीन बहिणी उरबडत आहेत लाभाकरता त्यामुळे हे तिन्ही भाऊ लबाड आहेत यांना त्यांना बहिणी कुठल्याही प्रकारची मतांची भेट देणार नाहीत त्या महाविकास आघाडीला देतील पाच लाख त्रेपन्न पाच कोटी त्रेपन्न लाख महिलेंमध्ये आम्ही महिला पोलीस पाटलांना मानधन देतो आशा वर्करना मान देतो मा मानधन देतो प आम्ही त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेना देतो मदतनीसना देतो संजय गांधी निराभार योजनेच्या पेन्शन माध्यमातून देतो आम्ही त्या ठिकाणी निराधार योजना देतो आम्ही श्रावण बाळ योजना देतो अशा अनेक योजना देतो ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहेत त्यामुळं हे भाऊ लबाड आहेत यांना आमच्या बहिणी त्यांना आपला भाऊ मानणार नाही